ऑक्सिजनचा पत्ता नाहीये, बिलकुल श्वास नाही येते आणि आतापर्यंत कितीतरी लोकांनी धक्के दिलेत, तरी सुद्धा चेहऱ्यावरती स्माईल आहे, कारण आत आपला बाप्पा आहे. थोडंसं बाहेर निघल्यासारखं वाटलं आणि एक छोटीशी क्लिप काढून घेतली. चला दर्शन घेऊया.
Hello everyone, welcome back to my channel. तर आज आपण जातोय चिंतामणी गणपतीला, जो हिंगोलीतला सगळ्यात मोठा गणपती किंवा मग ते म्हणतात ना नवसाला पावणारा गणपती म्हणतात, मानाचा गणपती, तिथे जाणार आहोत. आणि तयारी वगैरे झाली, मी आई पप्पा आलेत, सगळे गेलेत आणि आता फक्त मी राहिली आहे. जाते पटकन खाली आणि नंतर तुम्हाला तिथलं शूट दाखवते. बहुतेक गर्दी असेल पण बघूया, जमलं तर करूया. कानातले ॲज युजल मला त्याची ठेपी नाही सापडते.
तर ही आहे आपल्या लाडक्या बाप्पाच्या मंदिराची वाट. मध्ये खूप जास्त गोंधळ झाला, तिथे मला अगदी मोबाईल सुद्धा काढायला नाही भेटला. पण इथे थोडंसं असं रिलॅक्स वाटतंय, थोडंसं असं वरतून वगैरे मोकळं वाटतंय, श्वास येतोय व्यवस्थित. तर म्हटलं थोडीशी क्लिप काढावी आणि तुम्हाला सुद्धा दाखवावं की इथे किती जास्त गर्दी आहे. मंदिर इतकं छोटंसं आहे, अगदी असं अधेमध्ये आलं ना तर इथे कुणीही नाही भेटणार तुम्हाला. पण चतुर्थी असेल किंवा काहीतरी गणपती बसलेले असतील त्यावेळी मात्र इथे यात्रा असते, उत्सव असतो, भरपूर गर्दी असते. आणि त्याच वेळी आपल्याला सुद्धा दर्शन घ्यायची इच्छा होते आणि आपण स्वतःला रोखू नाही शकत. आणि आज तर आपले आप नाही माझे <laughs> माझे आई पप्पा आलेत, सो आम्ही गेलो दर्शनाला. दर्शन छान झालं, पण एरवी कधी आम्ही आलो ना की तुम्हाला पूर्ण शूट करून दाखवेल. ही जागा किती रिकामी असते आणि आपला गणपती बाप्पा एकटा बसलेला असतो तिथे. तर चला ते तर आपण बघूयाच कधीतरी. पण या ठिकाणी बघा आमची दर्शनं झाली आहेत मस्त आणि बाहेर थोडा वेळ आम्ही फोटो वगैरे काढले, कारण मध्ये बिलकुल बिलकुल चान्स नव्हता काहीही शूट करण्याचा किंवा फोटोज काढण्याचा. दर्शन मात्र छान झालं, अगदी भारी वाटलं.
दर्शन तर छान झालं आणि तिथून आम्ही जेवून सुद्धा आलो. बघूया आता, त्यांना उपवास होता तरी पण त्यांनी सोडला उपवास तिथं, फक्त आई नाही जेवली, स्वतः स्वयंपाक करते. आणि त्यानंतर आपला व्लॉग थोडासा कंटिन्यू राहील. तुम्हाला एक पार्सलची अनबॉक्सिंग पण दाखवायची आहे मला, तर ते सगळं राहिलं असतो. आणि आजच्या व्लॉगमध्ये एवढंच की गणपती इथला जो खूप मानाचा आहे आणि नवसाला पावतो असं म्हणतात, तिथले मोदक घरी आणून आपण वर्षभर त्याची पूजा केली तर आपली मनोकामना, म्हणजे आपण जे मनात हे करतो ना की हे हवं आहे किंवा हे अचीव करायचं वगैरे, तसं कोणीतरी म्हणतात त्या गोष्टीला एक शब्द आहे, तर ठीक आहे, जी इच्छा आपण मनात धरून मोदक उचलतो तो मोदक तुम्ही वर्षभर त्याची पूजा करून नंतर परत तिथं काहीतरी एक हजार किंवा एकशे असे काहीतरी मोदक व्हायचे असं असतं. मी कधी केलं नाही तर मला प्रॉपर एक एकदम माहिती नाही आहे, पण हे असं आहे काहीतरी. तर गणपती नवसाला पावतो, खूप जास्त गर्दी असते, तुम्ही जसं की आता पाहिलं व्हिडिओमध्ये. आणि आमचं दर्शन वगैरे झालं आहे, जेवणही झालं आहे तसं तसं. आणि आता बघूया घरचं. मी आत्ता जस्ट एकटी आली आहे, त्यामुळे म्हटलं की थोडासा आपण शूट करूया. आणि आता आले सगळे की परत बघूया.
चलो, स्टे ट्यून. आता पटापट मी फ्रेश होते आणि स्वयंपाकाला लागते, पटकन आवरते. म्हणजे जर आई पप्पा पण निघतील त्यावेळी गोंधळ नसेल, तर प्रत्येक वेळी असं होतं की त्यांनी आलेत आणि घरी गोंधळच गोंधळ असतो. बघूया.